लातूरच्या रेल्वे आरक्षण केंद्राचे अमृत योजनेतून अत्याधुनिक सेवा सुविधेसह नूतनीकरण होणार. रेल्वे बोर्डाचे सदस्य चंद्रकांत कातळे. लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या रेल्वे आरक्षण केंद्राचे अमृत योजनेतून अत्याधुनिक सेवा सुविधासह नूतनीकरण लवकरात लवकर करण्यात येणार असून रेल्वे प्रवासात पूर्ववत सवलत देण्याची शिफारस केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे करण्यात आली असल्याची माहिती मध्य रेल्वेचे क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य चंद्रकांत कातळे यांनी दिली. मध्य रेल्वेचे विभागाच्या क्षेत्रीय रेल्वे सल्लागार समितीची 125वी बैठक समितीचे अध्यक्ष मध्य रेल्वेचे महाप्रबंधक रामकरणजी यादव यांच्या अध्यक्षतेखाली 1 ऑगस्ट रोजी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे झाली. या बैठकीस समिती सचिव तथा वरिष्ठ उपमहाप्रबंधक अभय मिश्रा, उपमहाप्रबंधक अमित कुमार मंडल, श्रीमती मुदलियार, सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्यासह समितीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीस लातूर येथील समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे आणि श्यामसुंदर मानधना सहभागी झाले होते. लातूर येथील नवीन रेल्वे स्थानक अस्तित्वात आल्यापासून जुन्या रेल्वे स्थानक परिसरात असलेली रेल्वे तिकीट आरक्षण केंद्राची अवस्था अत्यंत बिकट असून त्या परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. आरक्षणासाठी येणाऱ्या प्रवाशांना बसण्याची व्यवस्था नाही, लिहिण्यासाठी टेबल लाईट असून प्रकाश नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, पिण्याचे पाणी यासह कसल्याही प्रकारची सुविधा नाही, आरक्षण केंद्रापर्यंत जाण्यासाठी रस्ताही नाही, असा प्रश्न चंद्रकांत कातळे यांनी उपस्थित केला असता समितीचे अध्यक्ष श्री रामकरण यादव यांनी सदरील आरक्षण केंद्राचे अमृत योजनेतून लवकरच अत्याधुनिक सोयीसुविधेसह नूतनीकरण करण्यात येणार असल्याची माहिती दिली. त्याचबरोबर अधिस्वीकृती पत्रकारांना कोरोना काळात बंद केलेली रेल्वे प्रवास सवलत पूर्ववत देण्याची मागणी केली असता सवलत देण्याचा अधिकार केंद्रीय रेल्वे बोर्डाला असल्याचे सांगण्यात आले. तेव्हा या बैठकीत अधिस्वीकृती धारक पत्रकारांना प्रवास सवलत पूर्ववत देण्याची शिफारस केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे ठरावाद्वारे या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आली असल्याचे कातळे यांनी सांगितले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.